आज दत्तजयंतीनिमित्त ठाणे शहर आणि जिल्ह्यात जिल्ह्यातील सर्व दत्त, जिल्या, दत्त मंदिरांमध्ये भक्तिभावानं पूजा आणि नामस्मरणांचा माहोल पाहायला मिळाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषाणी मंदिर परिसर दुमदुमून गेलं होतं ठाणे शहरातील हरिनिवास सर्कल येथील विठ्ठलसाय्या दत्त मंदिरात भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली आज पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या मंदिराचा परिसर फुलांच्या आरासांनी सजवण्यात आला होता तर रांगोळ्यांनी वातावरण अधिकच मंगलमय झालं होतं मंदिरात आज सकाळी अभिषेक आणि पूजाविधीनं उत्सवाला सुरुवात झाली यानंतर भजन आणि कीर्तनाच्या माध्यमातून भक्तांनी गुरुदत्तांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली काही ठिकाणी महाप्रसाद भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं शहरातील प्रमुख दत्त मंदिरांसह छोट्या छोट्या मंदिरांमध्येही भक्तांनी दर्शन घेतलं दत्तजयंतीच्या निमित्तानं अनेकांनी दत्तचरित्राचं पठण केलं तर काहींनी दत्तनामाचाही जाप जप केला दत्तजयंतीच्या निमित्तानं ठाण्यातील भक्तिमय वातावरणानं शहराचं तेज अधिकच उजळलं गुरुदत्ताच्या चरणी समर्पित होण्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक दाखल झाले यामुळे उत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला